नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC Education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र 1 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 30 गुणांसाठी असेल. प्रश्न क्रमांक 1, लुक अँड राईट, पहा व लिहा. दिलेले जे लेटर्स आहेत ते आहे तसे पाहून खाली लिहायचे आहेत. 4 लाईन दिलेले आहेत, ते व्यवस्थित कसे लिहायचे आहेत ते पहा. त्यासाठी तुम्हाला स्मॉल लिपी व्यवस्थित आली पाहिजे. Question number 2, look at the picture and match the action word. चित्र व अक्षरे यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पहिलं चित्र जे आहे ते रीडिंगचं आहे, दुसरं रनिंगचं आहे, तिसरं स्लीपिंग आणि चौथं जे चित्र आहे ते जम्पिंगचं आहे. व्यवस्थित जोड्या लावायच्या आहेत. ॲक्शन वर्ड्स आहेत हे स्लीप, जम्प, रीड आणि रन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, ट्रेस the letter. अक्षरे गिरवायची आहेत. दिलेली जी अक्षरं आहेत ती आहे तशीच गिरवायची आहेत. त्यावरून 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. एच दिलेला आहे, आर दिलेला आहे, एल दिलेला आहे आणि एस दिलेला आहे. स्मॉल लेटर सर्व दिलेले आहेत. B question, spot the letters in the words, join the same letter. दिलेले जे अक्षरं आहेत शब्दातील ते जोडायचे आहेत. सुरुवातीला एच दिलेला आहे, hat, horn, behave, handle, house, त्यामधून एचला जॉईन करायचं आहे. L, lock, wall, plug, police, lion, L जोडायचं आहे. R, rose, R, bird, frog, brother. S, sun, sister, glass, basket, biscuits. Question number 4, make a list of your things. My favourite colour red, my favourite game cricket, my favourite animal dog. तुम्हाला ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टी इथे लिहिल्या तरी चालतील. बी, कंप्लीट the following. खालील वाक्य पूर्ण करायचे आहेत. I am a boy मुले लिहू शकतात, मुली गर्ल लिहू शकतात किंवा दोघांनीही स्टुडंट लिहिलं तरी चालेल. I am 9 years old. My mother's name is Seema. स्वतःच्या आईचं नाव लिहायचं आहे इथे. Question number 5A, name the following pictures. खालील चित्रांची इंग्रजीत नावे लिहायची आहेत. सुरुवातीचं चित्र जे आहे ते ऑक्स आहे, दुसरं रोज, तिसरे सन, चौथं कॅट आणि पाचवं मँगो. या चित्रांच्या नावांच्या स्पेलिंग पाठ करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत व्यवस्थित उत्तरे त्याची लिहिता येतील. पुढील प्रश्न B, look at the picture and complete the words. चित्रे पाहायचे आहेत आणि शब्द पूर्ण करायचे आहेत. सुरुवातीचं जे चित्र आहे ते रांगेचं चित्र आहे, त्याला इंग्लिशमध्ये क्यू म्हणतात, QUEUE. आणि दुसरं त्यामध्ये चित्र आहे क्वीनचं आहे, QUEEN. Second गोट आणि गर्ल, GOAT आणि GIRL. चारही चित्रांचे स्पेलिंग पाठ करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत व्यवस्थित उत्तर लिहिता येईल. अशा प्रकारे आपण संपूर्णपणे प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील तुम्हाला सर्व अपडेट वेळेवर मिळतील. तसेच इतर विषयांचे जर तुम्हाला पेपर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रथम सत्राचे पेपर उपलब्ध आहेत.